अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हळदीचे सौदे पार पडले, तर हळदीला 16 हजाराचा भाव. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे आवारामध्ये अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हळदीचे सौदे पार पडले. यावेळी हळदीला 14,500 ते 16,000 भाव मिळाला. यावेळी मोठ्या प्रमाणात हळद बाजारपेठेमध्ये दाखल झाली. SANGLI च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज हळदीची आवक झाली होती, तर सीझन 90% पूर्ण झालेला आहे, तरी सुद्धा रोज 5 ते 7 हजार रुपये हळद विकली जाते आहे. आज निघालेल्या मुहूर्ताच्या दरामध्ये मध्यम राजापुरी हळदीला 14,500 ते 16,000 भाव मिळालेला आहे. तसेच शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हळद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आणावी अशी शेतकऱ्यांना विनंती करण्यात येते आहे आणि यामुळे सर्व व्यापारी, खरीदार शेतकऱ्यांना चांगले दर मिळाल्यामुळे शेतकरी खुश आहेत. तसेच मालाची क्वालिटी चांगली असल्यामुळे मार्केटिंग फास्ट झालेलं आहे.
आज SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सकाळी सौदे चालू झालेले आहेत. हळद सौद्यामध्ये आज आवक बऱ्यापैकी SANGLI चा सीझन 90% पूर्ण झालेला आहे, तरीसुद्धा रोज 5 ते 7 हजार पोती आता विकत आहे. काल 19,000 पोती हळद विकली होती. आज निघालेल्या मुहूर्ताच्या दरामध्ये मध्यम राजापुरी भाव 14,000 ते 14,500 होते. उच्च दर्जाचा माल 15,000 ते 16,000 आहे आणि कणी 13,500 ते 13,800चे भाव आहेत. गट्टा 14,000 ते 15,500पर्यंतचे भाव निघालेले आहेत. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त माल SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आणावा ही शेतकऱ्यांना विनंती. आणि मालामध्ये ह्यावर्षी क्वालिटी चांगली आणि सीझन चांगला झाला, त्यामुळे सर्व व्यापारी, खरेदीदार, शेतकऱ्यांना ह्या 2025चा जो सीझन आहे चांगले दर मिळाल्यामुळे शेतकरी खुश आहेत. माल क्वालिटी चांगली आल्यामुळे मार्केटिंग फास्ट झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.